नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अवतार मेहेरबाबा यांच्या 10 चावड्या होत्या, त्यापैकी एक असलेली मेहराबाद येथील चावडीवर अवतार मेहेरबाबाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्त रात्रभर भजने संपन्न झाली आणि पहाटे पाळणा हलवून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या चावडीवर बाबा थांबत असत आणि मागासवर्गीयांची सेवा त्या काळात करत असत. त्यामुळे आजही बाबाची चावडी म्हणून ही वास्तू प्रसिद्ध आहे. काही वर्षांपूर्वी या चावडीचा जीर्णोद्धार करून नवीन बांधकाम करण्यात आलं. रात्री 10 वाजता भजनाला सुरुवात करण्यात आली. ते पहाटे 5 वाजेपर्यंत चाललं. त्यानंतर माधव कांबळे यांनी वार्ता सांगितली. यावेळी माजी सरपंच सुजाता कांबळे, मुकेश कांबळे, मंगल कांबळे, ग्रामपंचायत सदस्य प्रतिभा थोरात, सुधीर कांबळे, अनिल गायकवाड, मयूर थोरात आदींसह अरणगाव आणि परिसरातील गावातील मेहेरप्रेमी उपस्थित होते. जन्मोत्सवानिमित्त चावडी सजवण्यात आली होती व आकर्षक अशी लाइटिंग केली होती. पहाटे महिलांनी पाळणा गाऊन जन्मोत्सव साजरा केला. यावेळी आरती, प्रार्थना करून प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी मेहेरबाबा ट्रस्टचे विश्वस्त डॉक्टर मेहरनाथ कलचुरी, रमेश जंगले आणि राजू प्रसाद आदी उपस्थित होते. तर माधव कांबळे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक व नागरिक उपस्थित होते. त्यांनी बाबावरील गीते, बाबांची भजने सादर केली.